श्रीराम 100 बस झाल्या, नंतर एकदम मस्त सुकतात त्या. मग भारी बांधले हो. मामींचा सगळा खजाना बिया, सध्या बिया होतात ना
कालवा आता आणली पण सामान आहे.
पोरांना, काजू मुंबईला न्यायचे. आता मीठ टाकल्यानंतर उडदाच्या वरणाला किती चव आली बघा. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावी आहे मी आणि तुम्हाला माहिती असेल, मागे एक व्हिडिओ बघितला असेल तुम्ही की सोमवारचा जो आपला देवाचा काम असतं, म्हणजे आम्हाला लग्न झाल्यानंतर कंपल्सरी सोमवार देवाचा करावा लागतो आपल्या कुलस्वामीसमोर, तो एक विधी असतो. त्यानंतर मंगळवार असतो, तो झाल्यानंतर मग उल्पे काढतात. तर उल्पे असे ते ह्याच्यामध्ये खोऱ्यामध्ये असतात ना, वडाच्या पानाचं खोरं, दुरण बोलतात, द्रोण.
हो, त्यांना दुरान बोलतात. हं, फळाचं.
तर ते नंतर आपली ग्रामदेवता असतात तिथे नेऊन ते द्यायचे असतात, मनसायचे असतात.
हो, ते आपलं देवाचा.
ते आपले पाटील बुवा असतात, ते मनसतात.
हो.
तर मग ते एक दिवस असं काढून देव पुजतात देवळात.
हो, ते पुंजतात.
तर ते आज आहे.
हो, आज आहे.
तर मग आई म्हटली जाऊ नये वरती, आपल्या खाली देवाचा झालेला आहे सोमवार, तर तू देवळात जा.
हो. सोमवार झाला.
आणि गावातले काही ग्रामस्थ, पूर्वी बरेच जण जायचे, आता ज्यांना वेळ आहे ते जातात वरती.
हो. जातात.
आणि मग तिकडे तो नैवेद्य बनतो आणि तो नैवेद्य बनवून देवाला द्यायचा. तर आम्ही त्याच्यासाठी चाललोय वरती. तुम्हाला बघायला मिळणार आहे देवळात उल्पे कसे देतात. गावाकडे खूप पारंपरिक पद्धत आहे लग्नाच्या सोमवारांचे.
हो, लग्नाचं सोमवाराचं, चालू सोमवाराचं उलपं काढतात.
हा, चालू सोमवार पण असतो, त्यांचे पण करतात, दरवर्षी असतात ना हे.
सोमवार. हो, चालू सोमवारांचं पण. हो, कुणाचं असं म्हणजे दिलं की देतात.
बरं,
चालू सोमवार कुणी घातलं किंवा लग्नाचं घातलं, मग ते उलपं काढायचं आणि देवाला द्यायचं देवाचा.
हां हां. चला, हा रस्ता आहे पाठवून जायला देवळात. रानात जायचं म्हणजे खायची कामं नाही. देवळात किती लोक गेले तेव्हा बघूया. खूप कमी लोक राहिलेत गावाला आता, म्हणजे हाताच्या बोटा मोजणारे. आता आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा जायचो ना असे उलपे काढायला, तेव्हा किती मंडळी असायची गावात, खूप कमी झाले. कसली फुलं झालीत बघा, मस्त फुलं आहे एकदम. ह्या टायमाला खूप फुलं होतात. देवळात जायचा रस्ता पाठीमागे बघता, हे आमचं ग्रामदैवत नामदेवीचं मंदिर. आणि इकडे येत असतो आम्ही, कधी येत असतो, पण आज कार्यक्रम आहे त्यानिमित्तानं पुन्हा आलोय. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्यावं.
तर लग्न असतात ना गावातले, ते सगळ्यात पहिलं पत्रिका गावात वाटायच्या अगोदर, नातेवाईकांना वाटायच्या अगोदर असे देवाला देतात पहिले. बघा, देवीचं दर्शन घेऊन झालंय, प्रसन्न वाटतंय. गाभाऱ्यामध्ये थंडगार वातावरण आणि पूर्ण हा आतमधला एकदम पॉझिटिव्ह एनर्जी देणारा हा परिसर आहे. इकडे हे बाबा आहेत, पाटील भाऊ आहेत, आमचे विष्णू आहेत शेजारी. तयारी सुरू आहे. बाबा आज काय उल्पे ना, आणि दरवर्षी असतात आपले.
रुपये रुपये लोकांचे काय पूजा होतात, काय होतात तिथे उलटे
हा, हे सोमवारचे आहेत, लग्नाचे वेगळे ना?
सोमवार नाही, लग्नाचं पण तेच आहे.
हा,
हे सर्व म्हणजे त्या पद्धतीने आपल्याला करायला लागतं.
हे आमचं आहे ना, पूर्वी जुनं मंदिर होतं ना, तेव्हा इकडे असे वेगळे जेवण बनवायचं हे ठिकाण आहे. मागच्या टायमाला उंडे मध्ये तुम्हाला दाखवलेले, ते इथेच केलेले. तर आज नैवेद्य बनणार आहे डाळ भात आणि काय बनतं बाबा?
डाळ भात,
डाळ भात आणि वडे.
हा वडे,
हे जेवणाचे खुले. इकडे खास करून फाटी असतात, गावातले ग्रामस्थ महिला एकत्र जमा करून ठेवतात इकडे बघा. तर ही फाटी अशी जमवलेली असतात, कारण देवळात कार्यक्रम असतात ना भरपूर सारे, चहा वगैरे कधी बनतात, कधी जागरण असतं तेव्हा, तर ते हे असे आणलेले असतात. आणि इकडे नैवेद्य बनतोय. आता जे उल्पे दिलेले असतात ना, ज्या घरात कार्यक्रम झालेला असतो, तर आमच्या खाली मूळ घरात झाला बघा, तर तिथून ते जे काही मिळतं त्याचं हे सगळं बनलेलं जातं नैवेद्य. म्हणजे तांदूळ असतात, त्याचा भात बनतं आणि डाळ असते, उडदाची डाळ खास करून, त्याच्यापासून डाळ बनवतात. तर ही डाळ कशी बनते बघा इकडे. इकडे बघा, जरा ढवळा मारून घेऊया पलितेने. याच्यामध्ये पण डाळ घातले मुगाचे. याच्यापेक्षा मोठ्या मोठ्या हंड्या पण आहेत आमच्या गावकीच्या, म्हणजे खास करून देवळात नैवेद्य बनवायसाठी. पूर्वी खूप होतं गावी, गावी लोक खूप होते ना त्या टायमाला, त्यामुळे जास्त बनवावं लागायचं. आता हे नेमकंच बनवतात. आणि इकडे उडदाची डाळ, त्यामध्ये काही मूग डाळ पण आहे, मिक्स आहे. उडदाची डाळ आहे आणि कळ आलाय, शिजले ऑलमोस्ट. आमचा शेजारी विनोद, आमचा लहानपणीचा मित्र आहे. सध्या तो गावीच आहे ना विनोद? सध्या काय कामं थंड आहेत. इकडे आता बनवा घेतलेत आम्ही वडे देवासाठी नैवेद्याला. आणि चला आता प्रत्येकाने हातभार लावून पटापट करून घेऊया.
उडदाची डाळ आणि
हा, तांदूळ,
तांदूळ,
तांदूळ आणि पीठ घरात
पीठ पण ते घरातून झालेलं असतं, ज्या घरात कार्यक्रम झालेला असतो, सगळ्यांचं एकत्र मिळून मध्ये देवाला नैवेद्य द्यायचा. ही परंपरा गावची आहे. एवढे बस आहे.
हो.
भरपूर.
हे वड्यांचं पीठ असतं ते आयत्या विकत म्हणतात ना, हे काय आंबवायचं नसतं देवाला डायरेक्ट.
आम्हाला नाही तर पिठाचं रेडीमेड पीठ
हा, पिठाचं डायरेक्ट रेडीमेड लगेच मळायचं आणि करायचं असतं. तर ते थोडं कडक होतात वडे, पण ते देवाला तसेच द्यायचे असतात.
खायला किती चवदार लागतात ते.
चवदार किती लागतात नाही?
हां,
आपण घरी पण देव पुजतो तेव्हा असेच करतात नाही?
असंच असंच
पद्धतीचे असतात.
लाह्यामध्ये नवीन पिढीसाठी हे आठवण राहिले.
हा.
जुनी पिढ्यात तेव्हा किती बाबा किती यायचे लोक नाही देवळात हे उलपे द्यायसाठी आम्हाला किती लोक असायचे, देऊळ भरायचं म्हणजे 50 एक लोक तरी असायचे, वरिष्ठ अर्धे मुंबईत आलेले कोण असायचे.
हा पुरा अर्धा देऊळ भरायचं.
आता हा विषय असा काही 4-5 जण गावातले असतात ना वरिष्ठ मंडळी, ते एकत्र येऊन करतात.
स्थानिक पण आता कमती आहेत ना गावात.
स्थानिक खूप कमी झाले, पण हा व्हिडिओ बघून गावातल्या मंडळी एक आनंद घेते.
तेल कुठे?
चला मागच्या टायमाला उंडे मंडे पण दाखवलेले. पहिले देवाला किती 7 काढायचे ना,
सात ते होल पाडले की बल झालं.
नाही ना, कुणी पाणी खोललं मलाच ना माहिती.
आतोपाती काम लवकर झालंय. आणि ह्या पिठात कुठल्या प्रकारचं मीठ नाही, काय मिक्स नाही करायचं असतं. देवाला नैवेद्य म्हणजे त्यात मीठ नसतं. हे बघा, इकडे बघा,
उगली पाहिजे पुरी.
आणि जाडी केली की फुगते बाबा. त्यातला आणायला पाहिजे, लाया आणायला पाहिजे एक मोठा मला
असा मोठा तलाव बघा असतो इकडे.
तला आणायला पाहिजे तो असं बघा.
हा होता आपल्या देवाड्यातला ना.
मुंबईत बरं भेटतात ते सगळे ट्रॉफी.
बाय तू मामा काले शिवजा आत्मता निवत कर खेळतील परवारकर करीन साखर करीन सतरा ते बाय म्हणजे हे लग्नाचे आणि सोमारचे उलपे आहेत तर तुला उलपवतो उलप्यामध्ये चुकला माफी कशी पसाई ढोरा गुरा मुला माणसं पोरवांना दिली दिली 12 कमी 12 इंग्रजी करी पलास विनंती करतो काय मुंबई शहरामध्ये लेकर फिरती येतील त्यांच्या सदस्य पाटील असे तसा बाय पाटील असे उभी करतोय उभी बाय म्हणजे संसार पण माझ्या करून दे बाय माझे.
हर महादेव. आता जे आलेले उलपे असतात आणि नारळ आणि 5 पानाचा विडा तो देऊन झालेला आहे, देवाला मनसून झाले. पाटील बुवा मनसतात म्हणजे गाराणं घालतात. तर चिमणांकडून मिसळांकडून केळशीतनं पण आमच्याकडे उलपे येतात, तर ते देवीला मानतात दररोज नाही बाबा, त्यांचे उलपे असले की ते येतात तिकडे.
तू सांभाळ. हं.
हो, आमची वेळ आहे की सांभाळ आम्ही.
नाही नाही, आता पाळी तुमचीच आहे.
हो पाटील गेलो.
हा, आम्ही आता निघून जाणार.
शेंड्याचा काढायचा असतो ना
शेंडेचा.
शेंडे देतात.
देवाला, शेंड्याचाच देतात, शेंड्याचाच देतात ना देवाला.
शेंडेचा.
नैवेद्य आता वाढायची सुरुवात देवाला. पहिला नारळ ते सगळे मनवून घेतले, मनसून घेतले आणि आता हे नैवेद्य, हे देवांची नावं त्याप्रमाणेच वाढायला लागतं ना बाबा.
हा, त्याचप्रमाणे.
देवांचे जे हे क्रम आहेत त्याप्रमाणेच, आणि एका लाईनीत नाहीत ते, इकडे असे पाठीपुढे आहेत सगळे.
सध्या मी गावी असल्यामुळे ह्या गोष्टींचा अनुभव घेता येतो मला, नाहीतर एरवी मुंबईत असलो की ह्या गोष्टी दाखवायला मिळत नाही. पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ह्या गोष्टी मी दाखवतोय. जर तुम्ही पण आपल्या गावाकडचे असेल, आजूबाजूच्या पंचक्रोशीत किंवा तालुक्याच्या ठिकाणी आजूबाजूच्या भरपूर प्रत्येकाच्या गावी मंदिर असेल, तर त्यांच्या गावच्या पण प्रथा थोड्या मोठ्या अशा फरकाने असेच असणार. उलपे काढणे, देवाला नैवेद्य देणे असतात ती. तर ज्या काही आता भरपूर सारी मंडळी ही स्थलांतरित झाली शहरामध्ये, गावाला काही नेमकीच मंडळी आहेत, वरिष्ठ म्हणजे अशी ज्येष्ठ मंडळी काही आहेत, भरपूर सारे त्यांच्या पण फॅमिली मुंबईला असतात, तीच नेमकी मंडळी झाली आहेत. तर ही पुढच्या पिढीला ह्या गोष्टी कळायला पाहिजे म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून का होईना एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केला. तुम्ही लहानपणी या गोष्टी अनुभवल्या असतील तर कमेंट करून जरूर सांगा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. बरीच सारी मंडळी आपला हा व्हिडिओ बघितल्यानंतर त्या दिवसांच्या गोष्टीमध्ये रमतात आणि त्यांना बरं वाटतं की दादा आम्ही ह्या आमच्या गोष्टी केलेल्या आहेत लहानपणी. नवीन पिढीला माहीत नाही याचं काय, पण ते कमीत कमी कळतील तरी. सो त्यासाठी हा एक प्रयत्न, तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करतो. आता आतमध्ये देवाला नैवेद्य वाढलाय, वडे जरा कडक झालेत पण ठीक आहे, असेच असतात नैवेद्याला. आणि ह्या पहिला खाऊन घेऊया.
टाकला आता मीठ पहिला टाकू शकत नाही.
पहिला इथं असं पंगत बसायला तेव्हा जागा नाही पुरायची नाही मंदिरात, आता किती कमी आहेत. आता देवाचा नैवेद्य देऊन झाला की नंतर यात मीठ टाकतात ना,
हो, पहिला ना.
नंतर टाकला तर चालतो. पहिला बेल्या असायच्या, बेल्या. हा का बेल्यामध्ये पण चव वेगळीच यायची.
पण त्याच्या इंटरेस्ट जास्त असायचा.
चला सगळ्या मस्त गप्पा पण झाल्या. आम्ही जवळजवळ 1 तास बसलो तिकडे निवांत चर्चा झाली. आता प्रत्येकाला असे देवाचं प्रसाद म्हणून नारळाच्या कवडी भेटल्यात, ते घेऊन जायच्या घरी. तर घरी काम पण चालू आहे, ते काम जरा करायचं आहे, राहिले गेलेले कामं. दिसताय ते चांगला गोल, आतमध्ये कसा आहे तो?
काय माहिती.
हा चांगला काम, चांगला का आतमध्ये.
चांगला आहे.
घ्या मोठा घ्या, हा घ्या मोठा रोशन घे.
गोड ना.
गोड जास्त गोड आहे, गोड नाही,
काय गोड आहे का कसं आहे ते.
गोड आहे ना. चला आता तू घे.
त्या भावाजीने दिलं नाही ना.
आमच्या गावात आलाय खजवाल.
हा काय बाया आता ताना मोठी ताणी बसला ह्या खाडे बिडे टाक, हे खाडे बिडे फुलबी सुलबी चांगली.
सध्या खजवाल चांगला येतो ना पुरुषान. बघू दे टोपलीवर बघू दे.
आता एक आता पण तुझ्या
एकदम असा ह्याच्यासारखा येतो, काय बोलतात कोलब्यांसारखा. साईज मोठी आहे, फडफडीत आणि ताजा केळशीचा लावला.
होय. टाक.
आता मी चाललेलो आहे आमच्या मेस्त्र्यांना सोडायला, त्यानंतर मग मामींना भेटायला जाणार आहे, कारण की आल्यापासून त्यांना भेटायला गेलेलं आहे. ते आलेले एक दिवस पण तिकडे नाही गेलो, तर आज मी जाणार आहे तिकडे. सो हा व्हिडिओ कंटिन्यू करतो, तिकडे जातो मी.
ओ खाजवा.
खजवाल आला आमच्याकडं, केलसीतनं खजवाल आलाय. वरच्या वाले जाते ना, डिमांड जास्त आहे आज. चला, आमचे मेस्त्री सुधीर भाऊ पुढे चालत चाललेले, म्हटलं चला या बसा लवकर, चांदावत आहे. सुधीर भाऊ हात केळशीचे, पण त्यांना जायला लागतं कुठून? रिंगारीवरून, लय लांब. हो आम्ही इकडे सुधीर भावांना सोडली आणि इथून मला आता जायचं आहे साखरीमध्ये. इथला व्ह्यू एकदम भारी आहे. चला या उद्या मग. पोचलं साखरीच्या गावात. आणि चला आता सध्या पूर्ण सामसूम असतं इकडे. लोक जातात रानामध्ये झाडे मारायला, काही घरी असतात आणि खूप कमी माणसं राहिली तिथं साखरीच्या गावात. वा काही बरं आहे ना? काय इकडं मोती मोती शोधते मला. कितीचा खजवाला?
50.
आमच्याकडे पण आले खजवाल घेऊन आज. अपूची लेक
हा खजूर ओ काका, खजूर नको, काल घेतला ना, परवाच्या दिवस पण घेतला.
मोती लगेच समजतो कोणतरी आला आपला माणूस.
एकटंच आलं.
हो आलो खेराड्या मामांच्या घरी बऱ्याच दिवसानंतर. गावाला आलो की इकडे फेरी होती आपली. तर मामा आहेत सध्या घरी. मामी कुठे गेले तो शेतावर ना चहा पाणी. मग मामा म्हणतात की चहा पिऊन जा. खाली मामीने भेटायच्या अगोदर इकडे आलो. मेस्तऱ्याचं पण काम चाललं इकडे काहीतरी. इकडे संख्या भाऊजी बघतील ना दुबईला. काय म्हणजे पायरी करता की पायरीचं काम चालू आहे. वरती पण केलं काय? वा मस्त केलं नाही, सगळं नवीन केलं काम. हा कट्ट्याचं काम केलंय बरोबर. इकडे काय सुकत घालायसाठी. इथनं व्ह्यू मस्त दिसतो. इथं रेंज पकडते जिओची एक दोन गाड्या. आणि साखरी गावचा व्ह्यू वरून. आता शिमग्याला येतील तेव्हा बघूया. ह्या टायमाला मी हे ना वेगवेगळ्या गावांचे शिमगे तुम्हाला नक्की दाखवेन. म्हणजे माझ्या आजोळचं खारीवरचे पण शिमगा आहे ना, पालखीला त्यांच्या 50 वर्ष पूर्ण होतात, तर त्यांच्याकडे खूप मोठा उत्सव आहे, त्यावेळेस नक्की शूट करेन. आणि साखरीच्या पण इकडच्या आहे ना पालखीच्या येतात ना शिरणे, म्हणजे खिळे येतात, त्या दिवशीचा उत्सव लय भारी असतो, तर त्यावेळेस नक्की शूट करेन मी.
मोती लगेच येता ओळखतो, ओळखतो लगेच ओळखतो तो.
हो, तुम्हाला ओळखतो म्हणजे काय?
आम्हा आम्ही सेम लादी अशी मारले, घरी मारणार आहे अशी सेम लादी घेतली आम्ही.
हा, ही इंजेक्शनला दिली आहे.
चांगले आहे ना?
हो, हिला वात नाही हो.
थंड पण नाही पडत आणि गरम पण नाही होत. काय बसल्यात? बरं आहे ना? आम्ही हो, आम्ही पोचले मामींकडे आणि आता थोडा वेळ थांबेन इथे.
हा तुम्हाला याला
बरं ना? मामींचा संसार आहे सगळा इकडं.
काजू घेता पोरांना ना ते काय घेतात काजू आणले कडे.
काजू आणले मामींचा सगळा खजाना. बिया सध्या बिया होतात ना?
हम्म.
मांस कुठं होती झाडी मारायला?
आज झाड माझ्या इकडे होता.
तिकडे त्या दिवशी दिसलं तिकडं?
नाही नाही, नाही तिकडे आपण खाली व्हिडिओ काशी करायला गेला होता ना आपण बांधवाला तिथे खाली.
हा, काला बिला येतात की नाही?
कालवा आता आणले पण सामान आहे.
पोरांना काजू मुंबईला न्यायचे 2 दिवसांपरत फेरी झाली कधी मुंबई जायची तर.
पोरांना कडे द्यावं ना. हा मग आपला काम झाला का? हाय आम्ही
होत आहे काय मिस्त्र्यांना काय माहिती आहे ना किती टाइम लागतो तो. काजूचा घेऊ खाया.
मग पाकडून घेता मग ते बोलत घेता.
यंदाचं गेल्या वर्षीच आहेत,
कळलं ना?
यंदाचं आहे.
मग आता ह्या ते ह्या सुकवल्या होत्या त्यातल्या बांधल्या त्या त्यांना बांधल्या ना आता काय नाही घेतलं यातले दिले. आता या बांधल्या होत्या बाकीला द्यायला आता एकदम ते.
संध्याकाळचा सूर्यास्त, कोंबडा होते.
हो.
मामा इथंच सोडायला मला गाडीपर्यंत. जास्त माणसात नाही ना कोण गावात.
नाही.
बरं जाऊया आता. घरको पाहिजे
बाबाजी हो द्या घरकुल द्या.
ती चालेल.
हे चालेल.
त्या वरच्या दोन आहेत. त्या वरच्या दोन आहेत.
सावकाश. डाळिंब बघा जून होत आलाय, पिकेल. बरे झालेत एवढ्याशा झाडाची पण डाळिंब बरेच झालेत. आम्हा एकदा शेंगा काढल्यात वरनं थोड्याशा. मामा म्हटलं घेऊन जा. कोवळ्या आहेत, कोवळ्यांची पण मस्त भाजी होते बघा. किती घेतल्यात आम्ही? झालं ना? बरं झाल्या. हवा काय सुटले, वर चढू शकत नाही, तुटणार लगेच.
थांबा बंद.
तिकडे पत्र्यावर संपला. ह्या साईडला जुनात पण धतीवर त्या बस झाल्या, नंतर एकदम मस्त सुकतात त्या. मग तिलकुटाची भाजी करायला चांगली आहे. सावकाश भारी बांधले हो.
<laughs> तो भारी बांधता.
चला येतात मामी सोडायला. इकडेच आम्ही मस्त रेसिपी केलेली मागे मे महिन्यात, आता करू येऊ तेव्हा. आणि 100 आहे काय बांधलेला?
100 आहे बाहेर पाहिजे.
100 आणि राम आहे, श्रीराम आहे,
राम शिरी.
श्रीराम आहे, दोघं पण आहात.
हम्म. दोघं होते हो.
बरीच आहे सगळी, काम करत आहे. तुम्हाला काय नाही करीत, आराम करा. श्रीराम 100. चला अनेक पाडा आहे. येतोस का जावल्याला? हा पदुड्या, नाव का तुझा?
अहो, नाव सांग. नाही शाळा आहे ना.
हे नाव सांग रे.
नाव सांग, श्रवण सांग.
हे सर्व नाव सांग तुझं. काय काय बोलतात तुला? सवन्या बोलतात, काय बोलतात? एक पदुडी आमचा आहे मुंबईला, त्या टायमाला हे गावाला तो. चला मी येतो, Bye bye.
हम्म.
काम सांभाळून करा.
बाय बाय. हम्म.
फेरी आता होल डायरेक्ट कधी माहिती आहे?
हम्म.
आता डायरेक्ट शिमग्या देईल मी, पालखीचा सोहळा असेल तेव्हा.
हम्म. या. हम्म. हम्म.
चला येऊ.
हम्म. या.
चलो निघते साखरी तर डायरेक्ट घरी पोचूया. संध्याकाळी 6:30 वाजलेत, आई वाट बघत असेल. चलो येतो.
हो.
तर मंडळी बघितलं या व्हिडिओमध्ये खास करून मी साखरीला गेलेलो मामींना भेटायला, त्यानंतर मग पूर्ण आमच्या देवळातला पण विधी तुम्ही बघितला असेल. तुम्हाला हा व्हिडिओ दाखवायचा उद्देश हाच आहे की गावाकडे कोकणामध्ये भरपूर सारे असे पारंपरिक विधी, छोटे मोठे प्रोग्राम होत असतात गावाकडे, तर तो इथे स्थायिक असेल त्याला ह्या गोष्टी माहिती असतात. आपण सणासुदीला फक्त येतो. बऱ्याच जणांना वाटतं की कोकणामध्ये फक्त <laughs> गणपती उत्सव, शिमगा असे काही नावाजलेले एक सण आहेत तेच फक्त धुमधडाका असतात, असं नाही. छोटे मोठे काही भरपूर सारे विधी कार्यक्रम देवळात, ग्रामदेवतेच्या देवळात होत असतात आणि प्रत्येकाच्या गावागावी वेगळी परंपरा, रीतिरिवाज असतात. तर आमच्या पट्ट्यात आजूबाजूच्या गावामध्ये अशा प्रकारची ती पद्धत आहे, ती तुम्हाला दाखवली आणि गावाकडची लाईफस्टाईल दाखवायचा प्रयत्न केला. तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कोकणातली एक सामान्य, एक टिपिकल कोकणातल्या गावातली एक लाईफस्टाईल दाखवायचा मी प्रयत्न करत असतो. ह्याच्या अगोदर पण केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you so much, bye, see you.